हिंगोली शासकीय महिला कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी I S अधिकारी नेहा भोसले यांची बनावट स्वाक्षरी धनादेशावर करत लाखो रुपये हडपण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली आहे. हिंगोली जिल्हा परिषदच्या पशुसंवर्धन विभागातील महिला कनिष्ठ लिपिक सोनल जावळे हिने धनादेशावर जिल्हा हिने धनादेशावर स्वाक्षऱ्या करून तब्बल एक लाख पंचावन्न हजार आपल्या खात्यावर वळती करण्याचा प्रयत्न केला. नेमका काय आहे हा संपूर्ण प्रकार, याबाबत जिल्हा जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर घुने यांच्याकडून अधिक माहिती घेतली. जिल्हा परिषदच्या पशुसंवर्धन खात्यामध्ये एक अपहरणाचा प्रकार घडलेला आहे. सदर महिलेने जे की सीओ खुद्द सीओ साहेब मॅडमच्या खोट्या सह्या घेऊन काही प्रकार केला, नेमका तो काय प्रकार आहे?
अ, या कार्यालयातील कनिष्ठ सहाय्यक लेखापदावर कार्यरत असलेल्या श्रीमती जावळे मॅडम यांनी बँकेमध्ये एक चेक टाकला होता, ज्याच्यावरती यापूर्वीच्या शिव मॅडम भोसले मॅडम यांची स्वाक्षरी होती. बँकेला त्या चेकवरील स्वाक्षरीविषयी संशय आल्याने त्यांनी तो चेक आम्हाला परत दिलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही सदर चेक माननीय अतिरिक्त मुका तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निदर्शनास आणून अ, संबंधित कर्मचाऱ्याला नोटीस बजावली आहे. तर त्या संदर्भानं त्यांच्यावरती चौकशी चालू आहे.
सर, यापुढील आता त्यांच्यावर अ, अतिरिक्त कर कार्यवाही काय होणार आहे?
त्यांच्यावरती आता सुरुवातीला आम्ही नि- निलंबनाची कारवाई पुटअप केलेली आहे. ती होऊन त्यानंतर त्यांनी ते या अ, याच्याविषयी सविस्तर अशी चौकशी होईल आणि चौकशी त्यांच्यावरती प्रशासकीय कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल.
याबाबतची आपण कल्पना जी आहे अ, ज्या आता अ, विद्यमान सीओ आहे त्यांच्याकडे?
यस, त्यांच्याकडे दिलेली आहे आणि त्यांच्याच अ, त्यांना म्हणजे याविषयी पू- पूर्ण कल्पना दिलेली आहे.